हॅलो, मी आज तुम्हाला अस्वल आणि माकड याची गोष्ट सांगणार आहे. एका जंगलात अस्वल आणि माकड चांगले मित्र होते. ते खूप खेळायचे, गप्पा मारायचे आणि सोबतच राहायचे. तर मग एक दिवस अस्वल विचारतो, माकड, तू माझी नक्कल का करतोय? अस्वल म्हणतो, माकड म्हणतो, तो खूप मोठा आणि मजबूत आहे, मला तुझ्यासारखं बनायचं. तर मग तो तेवढ्यात अस्वल म्हणतो, तू माझ्यासारखं बनायचा विचार नको करू, तू पण कितना उशिराने जाणार. तेवढ्यात त्याला माठाने भरलेला मध दिसतो. तो म्हणतो, ए, तुला माहिती आहे काय याला काय म्हणतात? तो खातो तर असतं मध. अस्वलला मध आवडतं म्हणून तो खातो. माकड विचारतो, अस्वल, काय मी थोडासा खाऊ शकतो का? अस्वल म्हणतो, हो. तर मग लोक तर अस्वल त्याला खूप कमी मध देतो. अस्वल विचारतो, तू असं माझ्याकडे का बघतोय? तर मग माकड म्हणतं की तू किती जास्त खाल्लंय आणि मला एवढंसं दिलंय. तर मग अस्वल म्हणतो, तुझ्यासाठी एवढंच पुरेसे माझे मित्र. तर मग तो म्हणतो, आपण रक्त भेटूया, मी याला लपवून येतो. मग तो आपल्या गुहेत जातो, ठेवून देतो. मग परत बाहेर पडतो. माकड विचार करतो की त्याच्या ताकदीचा हाच रहस्य असेल, पण मी याला लपवून येणार, म्हणून तो पटकन जातो आणि सारं मध खाऊन टाकतो. मग एक दिवस अस्वल विचार करतो, खूप दिवस झाले मी माकडला बघितलं नाही, मला त्याच्याकडे जाऊन बघायला पाहिजे. तो आवाज येतो, इथं माकड आहेस का? तर पोट दुखत असतं माकडाचं. तो विचारतो, अस्वल विचारतो, तू क्या क्या झालं तुला हे? तर मग माकड सांगतं, मी तुझ्यासारखं बनण्यासाठी सारं मध खाऊन टाकलं. तर मग अस्वल म्हणतो, नाही, म्हणून मी तुला जास्त मध नाही देऊस, म्हणून नाही देत होतो मी तुला जास्त मध, कारण आम्ही सारे अस्वलच हे मध पचवू शकतो. तर मग माकड म्हणतो, आता मला कळलंय, पण माझं पोट दुखतंय. तर मग अस्वल म्हणतो, थांब, मी डॉक्टरांना बोलवतो. तर या गोष्टीतून काय शिकायला मिळालं की आपण कोणाचीही नक्कल करू शकत नाही. अशी होती अस्वल आणि माकड याची गोष्ट.